आजचा दिवस याकरता देखील महत्त्वाचा आहे की आज आपल्या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी राम मंदिरावर धर्मध्वजा ही फडकावलेली आहे आणि अशा पवित्र दिनी रत्नापूरच्या भद्रा मारुतीचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली, ही खरोखर माझ्याकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 2 तारखेला नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपले आशीर्वाद मागण्याकरता मी उपस्थित झालो आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये मी आपल्यामध्ये आलो आहे ते कोणावर टीका टिप्पणी करण्याकरता आलो नाही, कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता देखील आलो नाही. मी आपल्याकडे आलो आहे एक सकारात्मक मत मागण्याकरता. याचं कारण आहे की आज देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात एक सरकार काम करते आहे. मोदीजींच्याच नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देखील आपलंच सरकार काम करत आहे आणि आता नगरपालिकेमध्ये देखील जर आपलाच अध्यक्ष आणि आपलंच सरकार आलं तर मोदीजींच्या योजना या थेट शहरापर्यंत, गावापर्यंत आणण्याचं काम हे या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी जे मत मागतो, आपल्याकडे या सगळ्या शहरांना चांगलं कसं करता येईल, या शहरांच्या समस्या कशा सोडवता येतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कसा करता येईल, या संदर्भातली एक ब्ल्यू प्रिंट आहे, याची योजना आहे, याची कार्ययोजना आहे, याचं नियोजन आहे आणि त्याकरता मोदीजींसारखा भक्कम पाठिंबा आपल्याकडे आहे.